सोलापुरातील सुप्रसिद्ध रुग्णसेवक लादेन यांचा खजुरा गया बिहार येथे अँब्युलन्समधून येत असताना भीषण अपघात झाला. हा अपघात दिनांक 9 जुलै 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात रुग्णसेवक लादेन उर्फ जहांगीर अब्दुल रजाक शेख व सोबत असलेले अँब्युलन्स चालक मित्र मोहम्मद रफिक गुलजार हे दोघे जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 9 जुलै 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास खजुरा गया बिहार ते सोलापूर असे अँब्युलन्स चारचाकी वाहन क्रमांक MH 13 CU 8883 ने सोलापूरला येत असताना दरीगाव रोहतास येथील महिंद्रा शोरूम जवळ अचानक जनावर आडवा आल्याने जोरात ब्रेक दाबल्याने गाडीवरील नियंत्रण सुटून हा अपघात घडला. या अपघातात लादेन उर्फ जहांगीर अब्दुल रजाक शेख यांना चेहऱ्यास व डाव्या हातास दुखापत झाली, तर सोबत असलेले त्यांचे मित्र मोहम्मद रफिक गुलजार हे देखील जखमी झाले. त्यांना सरकारी दवाखाना दरीगाव रोहतास येथे उपचार करून पुढील उपचारासाठी खासगी दवाखाना life care hospital Rohtas Bihar येथे उपचार करून उपचारासाठी दिनांक 12 जुलै 2025 रोजी सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आली आहे. रुग्णसेवक लादेन यांनी हजारो रुग्णांना सेवा दिली, मात्र त्यांच्यासोबतच असं घडल्याने संपूर्ण सोलापुरातून हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत रुग्णसेवक व माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी लादेन हा सर्व रुग्णांना व अपघातग्रस्तांना मदत करतो, परंतु बिहार येथील ज्या लोकांनी लादेन यांची मदत केली त्यांचे आभार मानले.
अस्सलाम वालेकुम। भाई, मेरा जो हादसा हुआ है, सोलापुर से पटना जा रहा था मैं, खजूरी में आ रहा था तो मेरा अपघात हुआ। बैल बीच में आने से गाड़ी का स्लिप, एम्बुलेंस स्लिप होने से मेरी गाड़ी और हमारा ड्राइवर रफ़ीक खताल गुलजार, मैं जहांगीर अब्दुल रज़ाक शेख उर्फ लादेन, हम दो लोग थे, आ रहे थे वापसी करके। तो उसी टाइम पर बैल बीच में आने के बाद ब्रेक मारा ड्राइवर, तो गाड़ी पलटी हुई। अल्हम्दुलिल्लाह, ये शहर के सोलापुर सभी लोग जो माँ बहन बच्चे, ये सब की दुआ मुझे हमेशा लगती है। इसीलिए मुझे कुछ नहीं, अल्लाह के जानिब से तुम्हारे सब की दुआ है बोल के अल्लाह ने मुझे यहाँ तक अच्छा रखा महसूस। हर किसी की मोहब्बत मेरे अस्तर है बोल के अल्लाह तबारक ताला मुझे इस हालात में रखा। और अल्लाह हर एक को यही बोलूँगा मैं, छोटों से बड़े लेके बड़े तक को मेरे लिए दुआ करो। हम क्यों बोलते हैं दुआ करो, कहाँ भी जाने जाने अनजाने में गलती हो जाती है तो उसको दरगुजर करके माफ़ करना है अल्लाह के लिए। उसी तरह इस लादेन बोल को बोलते हैं, इसी तरह कोई भाई और बहन मुझे बच्चे या बूढ़े मुझे गलती अगर कुछ हो गई तो माफ़ करे बोल के अल्लाह तबारक ताला ने उसके सदक़े तुफ़ैल में मुझे बख्श दिया. ये दूसरी या तीसरी बार आप सोलापुर वासियों की तरफ से सभी लोगों को यही मेरी खुशी है कि मैं आपके सामने अच्छा हूँ और ऐसा ही काम करते रहूँगा. अस्सलाम वालेकुम.
जहांगीर शेख उर्फ लादेन 10 तारखेला तिने वाराणसीवरून येत असताना वाराणसीतून बिहारच्या बॉर्डरवर त्याचा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्याला दुखापत झाली, तो सिरियस झाला. त्या ठिकाणी जहांगीर अजून तो रफिक 2 ड्रायव्हर होते. त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यावर त्या ठिकाणी एक पोलिसांची व्हॅन होती, त्या लोकांनी त्याला मदत केली. तिथल्या लोकांनी, नागरिकांनी मदत करून त्याला, जेणेकरून लादेन आपल्या सोलापूरच्या असा ॲक्सिडेंट झाला काय घडला तर लादेन मदत करताय, त्या ठिकाणी त्याला तिथं त्या लोकांनी मदत केली. त्या लोकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. मग ते सरकारी दवाखान्यातून त्याला खाजगीमध्ये तिथं ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर त्याचा प्लास्टिक सर्जरी केले. मग तिथं बिलसुद्धा आता मोठ्या प्रमाणे 1.5 लाखच्या वर बिल केले. मग मी कुठल्या तर आमच्या राजकीय लोकांना भेटून फोन करून त्यांना तिथं अजून एक 50-1 हजार रुपये मी लई बिल कमी केले. आता इथं सिव्हिलला आम्ही आणून त्याला तिथून बोलून घेतले, बोलून तर सिव्हिलला ॲडमिट केलेलं आहे. प्रकृती चांगली आहे त्याची. परंतु एवढंच सांगतो की जसं लादेन आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करताय, लोकांच्या मदतीनं जाऊन जात आहे, ॲक्सिडेंट असू द्या, काही घटना असू द्या, तसंच त्याच्या घटनेला तिथं लोकं येऊन त्याला मदत केली, त्या लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगतो की लादेनची प्रकृती चांगली आहे आता, जेणेकरून ते नेहमी तो डेड बॉडी बघत नाही, काय पण बघत नाही, जात आहे, उचलताय, आणताय, ह्याचाच पुण्य त्याला आज लाभलेलं आहे, एवढा सांगतो. ह्याच्यानंतर आता लादेनला मी ताकीद देणार की याच्यानंतर गाडी चालू नको बा, तू बस निवांत, आम्ही तुझं बघून घेतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.